नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सातवी विषय इतिहास व नागरिकशास्त्र आठवा पाठ आदर्श राज्यकर्ताचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, पाठात शोधून लिहा. एक. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग कोणते होते? उत्तर, अफजल खान भेटीचा प्रसंग, आग्र्यातून औरंगजेबाच्या तावडीतून स्वतःची करून घेतलेली सुटका, शाहिस्ता खानावरील छापा, पन्हाळ्याचा प्रसंग यांसारखे प्रसंग जोखमीचे होते. दोन. शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे कोण? उत्तर, शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर यांनी मोठी जोखीम पत्करली. तीन. रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? उत्तर, रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी रयतेसंबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली की रयतेची काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल, लोकांना कैद करेल आणि त्याचे पाप तुमच्या माथी बसेल. चार. शिवाजी महाराजांची कोणती प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील? उत्तर, शिवाजी महाराजांनी केलेले स्वराज्य कार्य आणि स्वराज्याचे सुराज्यात केलेले रूपांतर याची प्रेरणा भावी पिढ्यांना सतत आदर्श राहील. प्रश्न दोन, लिहिते व्हा. त्यामधील पहिला आहे, रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणती ताकीद दिली? उत्तर, शेतकऱ्यांच्या शेतीतील भाजी देखील जबरदस्तीने घेता कामा नये. सैनिकांच्या युद्ध हालचाली पेरणीच्या आड येता कामा नये. शेतातील उभी पिके कापू नये. शेतकऱ्यांची घरे लुटू नये. युद्ध मोहिमेत शत्रूंच्या प्रदेशात जे काही मिळेल ते सरकारात जमा करावे. दोन. शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णु होते हे कोणत्या बाबींवरून दिसून येते? उत्तर, मोहिमेवर असताना मशिदींना धक्का लावू नये. कुराण प्रत हाती पडल्यास ती सन्मानाने मुसलमान व्यक्तींच्या ताब्यात द्यावी अशा आज्ञा शिवरायांनी आपल्या सैनिकांना दिल्या होत्या. जिंकून घेतलेल्या प्रदेशातील धर्मस्थांना मिळणाऱ्या सोयी सवलती त्यांनी पुढेही चालू ठेवल्या.
महाराजांनी आपल्या लष्करात अनेक मुसलमानांना सहभागी करून घेतले होते. महाराज स्वराज्यातील मुसलमानांना आपले प्रजाजन मानित असत. यावर असे दिसून येते की शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णू होते. तीन. शिवाजी महाराजांचे लष्करविषयक धोरण स्पष्ट करा. उत्तर, शिवरायांनी सैनिकांना जहागिरी देण्याची पद्धत बंद करून वेतन रोख रकमेत व वेळच्या वेळी देण्याची व्यवस्था केली. मोहिमेत पराक्रम गाजवणाऱ्या सैनिकांचा मान सन्मान केला. लढाईत मृत्यू पावणाऱ्या सैनिकांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाची आणि जखमी सैनिकांची काळजी घेतली. शत्रूच्या कैदी सैनिकांना चांगली वागणूक दिली. शिवरायांच्या लष्कराची शिस्त कडक होती. प्रश्न तीन. एका शब्दात लिहा. त्यामधील पहिला आहे स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा अधिकारी. उत्तर, दौलत खान. दोन. शिवाजी महाराजांवर काव्य करणारा तमिळ कवी. उत्तर, सुब्रमण्यम भारती. तीन. बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करणारा. उत्तर, छत्रसाल. चार. पोवाडाद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे. उत्तर, महात्मा ज्योतिराव फुले. चार. वृक्षसंवर्धन करणे का गरजेचे आहे? उत्तर, झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात म्हणून आपण जिवंत राहतो. झाडे आपल्याला फळे फुले देतात, औषधी वनस्पती देतात. झाडांची मुळे मातीला धरून ठेवतात, त्यामुळे जमिनीची धूप थांबते. झाडांमुळे वातावरणात गारवा भरून राहतो, त्यामुळे उष्णतेचे प्रमाण कमी होते. उन्हाने बेजार झालेल्या प्रवाशाला झाडांमुळे सावली मिळते. झाडे असली तरच फुलपाखरे, पक्षी, कीटक आणि प्राणी त्यांच्या आश्रयाला येतात. झाडांमुळे आपल्याला इमारतींसाठी, फर्निचरसाठी, कोरीव वस्तू तयार करण्यासाठी लाकूड मिळते. झाडे असलेल्या प्रदेशात पाऊसही भरपूर पडतो, त्यामुळे झाडांमुळे सृष्टी सौंदर्यही बहरते. म्हणून वृक्षसंवर्धन करणे गरजेचे आहे. पाठाच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.